जमील लेंगरेकरांविरोधात उल्हासनगरमध्ये गुन्हा. महिलेशी असभ्य वर्तन भोवले, पनवेल महापालिका कर्मचाऱ्यांचाही होता आरोप. महिला कर्मचाऱ्यांचे लैंगिक शोषण आणि असभ्य वर्तन केल्याच्या प्रकरणातून उल्हासनगर पालिकेचे अतिरिक्त आयुक्त तथा पनवेल महानगरपालिकेचे तत्कालीन उपायुक्त जमीर लेंगरेकर यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. यानंतर ते फरार असल्याचे कळते. उल्हासनगर महापालिकेत कार्यरत असलेल्या एका महिलेशी 2022 ते 2023 या कालावधीत जमीर लेंगरेकर यांनी त्यांच्या केबिनमध्ये वारंवार अश्लील संभाषण केले. तिने या अशा अश्लील संभाषणाबाबत वारंवार रोखले तरीही त्यांनी आपले असभ्य वर्तन चालूच ठेवले. याबाबत तिने महापालिकेतील विशाखा समितीकडे तक्रार केली. समितीने तक्रारीची चौकशी करून 5 सप्टेंबर 2023 रोजी अहवाल सादर केला होता. मात्र तत्कालीन आयुक्त अजित शेख यांनी या अहवालाबाबत कोणताही निर्णय घेतला नाही. आता या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पुढील चौकशी सुरू आहे. तर अतिरिक्त आयुक्त लेंगरेकर यांनी आपल्या विरोधातील सर्व आरोप फेटाळून लावले आहेत. सदर महिला कर्मचारी यांना पुन्हा मालमत्ता विभागात बदली करून पाहिजे होती. तसेच एका होर्डिंग कंपनीला उल्हासनगर महानगरपालिकेने 41 लाखांचा दंड भरण्याची नोटीस दिली होती. तो दंड कमी करावा आणि जाहिरातीस परवानगी द्यावी म्हणून सदर महिला कर्मचारी शर्मा नावाच्या व्यक्तीसोबत माझ्याकडे आल्या होत्या. मी दंड कमी करण्यास नकार दिला, त्यामुळे हेतू पुरस्सर माझ्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संबंधित महिलेने महापालिकेचे नुकसान केले आहे. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेनंतर अशा जाहिरातीदारांवर कारवाई केली म्हणून वेळोवेळी माझ्यावर दबाव टाकला जात होता. तो दबाव झुगारून आम्ही काम करत असल्यामुळे असे आरोप केले जात असल्याचा दावा लेंगरेकर यांनी केला. या घटनेमुळे उल्हासनगर महानगरपालिकेत खळबळ उडाली आहे. जमीर लेंगरेकर हे 2019मध्ये पनवेल महापालिकेत उपायुक्त असताना त्यांच्यावरही पालिकेतील महिला कर्मचाऱ्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले होते. त्यांच्या विरोधात विविध संघटनांनी पनवेलमध्ये आंदोलन केले. या दरम्यान पालिकेतील नामदेव पिचड नामक एका कर्मचाऱ्यावर गुन्हा देखील दाखल झाला होता. मात्र कोरोना काळातील निर्बंधामुळे लेंगरेकरांवर गुन्हा दाखल झाला नव्हता. येथे असतानाही त्यांचे वर्तन असेच असभ्य होते, अशी प्रतिक्रिया पनवेल महानगरपालिकेतील महिला कर्मचाऱ्यांनी व्यक्त केली आहे. Bureau report, Panvel, Kokansandhya news.
Panvel, Navi Mumbai आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.